शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंतच्या सर्व काही शेती संदर्भातील बातम्या पाहायला मिळतील. सर्व काही बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत असतात. तसेच आता पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी सर्व काही बातम्या ज्या आलेल्या आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळणार. महत्त्वाची पहिली अशी बातमी, कृषी मंत्री कोकाटे यांची शेतकऱ्यांबाबत पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य, विरोधकांची कृषी मंत्र्यांवर टीका. असे वक्तव्य करायला नाही पाहिजे, कारण की शेतकरी सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत. महत्त्वाची अपडेट आहे. आंबेडकर जयंतीला लाडक्या बहिणींना साडी गिफ्ट. अंत्योदय योजनेअंतर्गत जिल्ह्यातील एक लाख शहात्तर हजार नऊशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांना मिळणार आहे लाभ. अखेर दिलासा देणारा निर्णय जाहीर. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची अशी बातमी आलेली आहे. राज्य सरकारकडून आलेल्या माहितीनुसार विदर्भातील शेतकऱ्यांना, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र म्हणजे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारी बातमी आहे. एकंदरीत विचार केला तर चारशे एकोणनव्वद कोटी रुपयांची भरपाई हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. मात्र सरसकट शेतकऱ्यांना मदत द्यावी. बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान देखील झालेले होते, बऱ्याच शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. आता चारशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते सांगणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा. पीक विम्याच्या पैशातून लग्न साखरपुडे करता आक्षेपार्ह वक्तव्यामुळे कृषिमंत्री कोकाटे पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. विरोधक देखील मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेले आहेत, कारण की कर्जमाफी संदर्भात त्यांनी मोठे वक्तव्य केल्याचे देखील पाहायला मिळाले. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्यासंदर्भातील बातमी पाहण्यासाठी, नुकसान भरपाईची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळेल. खानदेशामध्ये रब्बी पीक कर्ज वितरण अपूर्ण असल्याची बातमी मिळते. मोठी बातमी, बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, हवामानाची शक्यता. मात्र पुढच्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा राज्यावर वादळी पावसाचे संकट पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचे प्रोत्साहन अनुदान रखडले. सध्या स्थितीला अनुदान मिळणार तरी कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. लवकरात लवकर अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. कर्जमाफीबाबत कृषिमंत्री काय म्हणाले? नाशिक जिल्ह्यात बहुतांश भागात अवकाळी पाऊस झालेला आहे. कर्जमाफी सध्या तरी नाही असे प्रश्न उपस्थित. होऊ शकतं रेशन कार्ड थेट रद्द. होय शेतकरी मित्रांनो, सर्वजण पहा, रेशन कार्ड आता लवकरात लवकर रद्द होऊ शकतं. ई के वाय सी लवकरात करून घ्या. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीच्या नावावर शेतकऱ्यांची केली फसवणूक. सध्या स्थितीला मोठा प्रश्न उपस्थित, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही. महत्त्वाची अपडेट, जिल्ह्यात गारपीट पावसाचा तडाखा, तीन हजार पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्याची पाहणी कृषिमंत्री कोकाटे यांनी केली.
तीन हेक्टर वरील शेतकऱ्यांना दीड वर्षानंतरही अनुदान अनुदान मिळेना. सध्या स्थितीला बातमी पाहायला मिळत आहे. अनुदान मिळणार तरी कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न, मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, अनुदान देखील नाही. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, नंदुरबार जिल्ह्यासाठी देखील खुशखबर. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादीत नावे आलेली आहेत. तुमच्या जिल्ह्याची देखील पीक विम्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अनुदानाला वाटपास मंजुरी मिळालेली आहे. बीड जिल्ह्यात देखील पैसे बँक खात्यात येण्यास सुरुवात झाल्याचं शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या आहेत. अखेर पैसे येत असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिलेली आहे. आता धुळे जिल्ह्यात देखील एकोणतीस कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, अपडेट देऊ. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये योग्य प्रकारे सोयाबीनचे उत्पादन घ्यायचे असेल तर एक वेळेस सीड गोल्ड ही सोयाबीन व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणी देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन पेरलेले आहे. उन्हाळी सोयाबीनला चांगला प्रतिसाद मिळालेला असून भरघोस शेंगा देखील लागलेल्या आहेत. तुम्ही स्क्रीनवरती लाईव्ह बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधा. महत्त्वाची बातमी, पुन्हा बरळले बावनकुळे, म्हणाले शेतकऱ्यांची सरकारतर्फे क्षमा. आता कोकाटे यांनी जे आहे ते वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, त्याच्याच विरोधामध्ये आता बावनकुळे म्हटलेले आहेत की त्याबाबत आम्ही क्षमा मागतो, शेतकऱ्यांबाबत असे वक्तव्य केले नाही पाहिजे, असे देखील बावनकुळे यांची प्रतिक्रिया पाहायला मिळाली. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. आपण आवाज उठवला तरच पुढे चालून कर्जमाफी होऊ शकते, कमेंटमध्ये नक्की सांगा. महत्त्वाची बातमी, दहा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंधरा हजार कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा, शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा आता करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो आलेली आहे. शेतकऱ्यांना काळजी करण्याची कारण नाही, आता दिवसा देखील मोठ्या प्रमाणात वीज मिळणार. महत्त्वाची अशी बातमी आहे, खानदेशामध्ये पीक विम्याची भरपाई नगण्य, तीन जिल्ह्यात केवळ सदोतीस कोटी रुपये मिळणार. खरीप दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानासाठी आता खानदेशामध्ये आणि कोकणातील शेतकऱ्यांना अल्प विमा भरपाई जाहीर केली असून जळगाव, धुळे, नंदुरबार आणि कोकणातील केवळ काही जिल्ह्यांनाच ही मदत देण्यात येणार आहे. एकंदरीत विचार केला तर खानदेशामध्ये आताही नुकसान भरपाई मिळणार असून सदोतीस कोटी रुपये मिळणार आहेत. अजून काही जिल्ह्याची आपण नावे सांगणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बरेच शेतकरी म्हणत होते आम्हाला पीक विमा मिळत नाही, नुकसान भरपाई मिळत नाही. मात्र शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी मदत मंजूर होते त्या ठिकाणी तुरळक शेतकऱ्यांनाही मिळत चाललेले आहे. त्यामुळे जरी आता तुम्हाला मिळाली नसली तर वाटपाचे काही आदेश दिले तर आपण त्याबाबतची बातमी तुम्हाला देऊ.
महत्त्वाची अपडेट, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, मनसेचे जिल्हाभरात आंदोलन, एक रुपयात पीक विमा योजना लागू करण्याची देखील माहिती. सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी देखील मागणी जोर धरू लागलेली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला तर शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा पुन्हा मिळेल. महत्त्वाची अपडेट, कर्जमाफीवरून आधी बरळले आता दिलगिरी केली व्यक्त. कर्जमाफीवरून आधी बरळले होते, आता दिलगिरी व्यक्त केली आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कृषी मंत्री कोकाटे यांनी दिलगिरी व्यक्त केल्याची माहिती. जिल्ह्यातील एकोणसत्तर टक्के शेतकऱ्यांना ओळखपत्रासाठी केली नोंदणी. दोन लाख चौदा हजार सहाशे सत्तर शेतकऱ्यांनी नोंदणी केल्याचं पाहायला मिळत आहे. नोंदणी झालेली शेतकरी संख्या देखील आता वाढली आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्ह्यांची यादी आलेली आहे. कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता अनुदान नुकसान भरपाई पीक विम्याचे वाटप केले जाईल त्या जिल्ह्याची आपण नावे सांगत आहोत, तर इकडे लक्ष देऊन ऐकू शकता. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर काढणी पश्चात नुकसान सात कोटी एक लाख रुपये झालेले आहे, तर ठाणे जिल्ह्यात ही रक्कम देण्यात येणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात अडुसष्ट लाख तर सिंधुदुर्ग एक कोटी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्या अशी मागणी होत चाललेली आहे. पंचनामे करण्याचे अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. काळजी नसावी, जर तुमच्या बँक खात्यात नुकसान भरपाई आली नसेल तर कोणत्याही क्षणी तुम्हाला आता नुकसान भरपाई मिळेल, कारण की नुकसान भरपाई अनुदानास वाटप केले असल्याची माहिती मिळत आहे. अचानकपणे सव्वीस जिल्हे यामध्ये मंजूर केलेले आहेत. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याची अपडेट लवकरात लवकर पाहायला नक्कीच मिळेल. आता पुढील कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी मदतीचे वितरण केले जाणार आहे, सविस्तर पाहू. एकंदरीत विचार केला तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीपोटी पन्नास कोटी नऊ लाख रुपये हे आता मिळणार आहे, तर काढणी पश्चात भरपाई दहा कोटी एकावन्न लाख रुपये, तर पीक काढणी प्रयोग एकोणीस लाख व एकूण भरपाई साठ कोटी ऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहे. यामध्ये जिल्ह्याचा विचार केला तर पुढील क्रमांकाचा जिल्हा अमरावती आहे. अमरावती जिल्हा पात्र ठरलेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून रक्कम जमा केली जाणार आहे. पुढील जिल्ह्यांचे अपडेट आपण नक्की सांगणार आहोत. सरकार नका घेऊ टेन्शन, शेतकऱ्यांना चालू करा पेन्शन, शेतकरी कामगार पक्षाचे भाई गोले पाटलांची केली मागणी. एकंदरीत विचार केला तर आता सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांना पेन्शन चालू करावी, सरकारने कोणत्याही प्रकारचे टेन्शन घेऊ नये अशी मागणी आता पाहायला मिळत आहे. जर शेतकऱ्यांना आता पेन्शन चालू केली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो, काही ना काही त्यांना आधार मिळेल. सध्या स्थितीला सोयाबीन कापसाच्या कमी दरामुळे देखील शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी आहे, प्रधानमंत्री घरकुल अनुदानामध्ये पन्नास हजारांची अतिरिक्त झाली वाढ, पस्तीस हजार बांधकाम पंधरा हजार मिळणार सौर ऊर्जेसाठी आता दोन लाख आठ हजार सातशे पन्नास रुपयांचे अनुदान पाहायला मिळत आहे. घरकुल योजनेबाबत आता चांगली सुधारणा देखील दिसून येत आहे, अनुदान चांगले वाढले.
शेतकरी मित्रांसाठी खुशखबर आलेली असून एकंदरीत जर विचार केला तर आता राज्य शासनाकडून विम्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मित्रचे उपाध्यक्ष आर राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अवेळी आलेल्या पावसामुळे नुकसान झाले, तसेच इतर कारणामुळे वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होते. त्यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही मदतीचा आधार म्हणून आता ही मदत देण्यात येणार असून काहींना हेक्टरी बारा हजार, काहींना हेक्टरी तेरा हजार तर काहींना नऊ हजार अशी देखील मदत वाटप केली जाणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अपडेट चांगली. महत्त्वाची अशी बातमी आहे. पारनेर तालुक्याला वादळी पावसाचा मोठा बसला तडाखा, पिकांचे मोठे झाले नुकसान, घरांवरील पत्रे उडाले, झाडे उन्मळली, शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची मागणी देखील पाहायला मिळत असून सध्या स्थितीला पैसे देण्याची मागणी. मोठी बातमी आहे. हमीभावाकडे झेपवणार, सोयाबीन दर गडगडला, बाजार समितीमध्ये सर्वसाधारण भाव चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर उतरल्याचे परिणाम देखील दिसून येतात. बाजार समितीमध्ये सर्वात महत्त्वाची अपडेट समोर आली. महत्त्वाची बातमी आहे. कृषी मंत्री पुन्हा एकदा वादात, शेतकरी कर्जमाफीवर वादग्रस्त वक्तव्य, विरोधकांचे टीकास्त्र पाहायला मिळत आहे. महसूल मंत्र्यांची देखील माफी आता दिसून आलेली आहे. एकंदरीत विचार केला तर आता कृषी मंत्री हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेले असून त्यांनी कर्जमाफीबाबत चुकीचे विधान केलेले आहे. एकंदरीत विचार केला तर कर्जमाफीच्या जे आहे ती पैशावरून शेतकरी दुसरेच काही करतो असं ते म्हटले. पावसाचे सावट गव्हासाठी मिळेना सध्या स्थितीला लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर गव्हासाठी आता लवकरात लवकर हार्वेस्टर तर मिळतच नाहीये. सध्या स्थितीला जर विचार केला तर पावसाचे सावट दिसून येत आहे, ढगांची गर्दी देखील वाढत चाललेली आहे. मात्र आता सध्या स्थितीला पुढील तीन दिवस पाऊस नाहीये, काळजी नसावी, लवकरात लवकर गहू काढणी घ्यावी. दूध भेसळ रोखण्यासाठी लवकरच कायदा, पावसाळी अधिवेशनामध्ये मसुदा मंजुरीसाठी सभागृहात मांडणार असल्याची माहिती. दूध भेसळ रोखण्यासाठी आता हा कायदा येणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे आता बऱ्याच जणांना चांगला दिलासा मिळेल व भेसळ देखील कमी होणार आहे. हरभऱ्याने गाठला सहा हजार रुपयांचा टप्पा, आवक देखील घटली. सध्या स्थितीला दर वाढूनही शेतकऱ्यांनी विक्री थांबवलेली आहे. दरवाढीची अपेक्षा शेतकऱ्यांना अजून देखील आहे. शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला कमीत कमी सात हजार पाचशे रुपयांचा तरी बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांकडून मागणी व्यक्त केली जाते. महत्त्वाची अशी बातमी शेतकरी मित्रांनो आपण पाहिलेली आहे. अशाच बातम्या आपण रोज देणार आहोत. तुम्हाला हा बातमीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, कारण की शेतकऱ्यांसाठी आपण एकमेव हे बातमीचं चॅनल पाहायला मिळत आहे. अशा रोज बातम्या आपण देणार आहोत. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. व शेतकरी मित्रांनो, अनुदान पीक विम्याच्या बातम्या देखील आपण देत असतो, तसेच हवामानाच्या देखील बातम्या देत असतो. धन्यवाद.